मध्यवर्ती भागात वसलेले हे कपिलेश्वर मंदिर शेकडो वर्ष जुने असून दक्षिणेतील काशी म्हणून ख्यात आहे. खास करून श्रावण सोमवारला मंदिरात बेळगाव, गोवा आणि महाराष्ट्रातून भाविक मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी येत असतात. श्रावण सुरू झाला असून उद्या पहिला श्रावणी सोमवार असल्याने कपिलनाथांच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. याच पार्श्वभूमीवर कपिलेश्वर मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून श्रावण महिन्याचे नियोजन करण्यात आले आहे. पार्किंग, CCTV आदींसह नियोजन केले आहे. याच पार्श्वभूमीवर भाविकांनी कमीत कमी सामान आणावे, मौल्यवान वस्तू शक्यतो टाळाव्यात, संशयास्पद व्यक्ती किंवा वस्तू आढळल्यास तात्काळ याची माहिती देण्याचे आवाहन ट्रस्टच्या माध्यमातून करण्यात आले आहे. तसेच श्रावण मास यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी श्रावण मासामध्ये येणाऱ्या भाविकांनी प्रशासनास सहकार्य करण्याचे आवाहन ट्रस्टचे सदस्य अभिजित चव्हाण यांनी केलं आहे.